navimumbai मध्ये ऐरोली, बेलापूर, नेरूळ, तुर्भे, वाशी, कोपरखैरणे, घणसोली या ठिकाणी आज पाणीपुरवठा बंद राहणार आहे. महावितरणकडून भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रातील सबस्टेशनच्या दुरुस्तीचं काम केलं जाईल, त्यासाठी पाणीपुरवठा बंद असेल. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, नेमकं कुठल्या भागामध्ये पाणीपुरवठा बंद असेल आणि कधीपर्यंत तो सुरळीत होईल?
नक्कीच रिद्धी, भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्राच्या सबस्टेशनचं देखभाल आणि दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने भोकरपाडा जलशुद्धीकरणातून जो पाणी पुरवठा होतोय तो आज बंद असणार आहे. navimumbai महानगरपालिकेच्या हद्दीतील ऐरोली, बेलापूर, कोपरखैरणे, घणसोली, सानपाडा, जुईनगर, नेरूळ अशा विविध विभागांमध्ये आज संध्याकाळी पाणी पुरवठा होणार नाही आणि उद्या जो पाणी पुरवठा होणार आहे तो कमी दाबाने होणार आहे. इथून पुढचा पाणी पुरवठा सुरळीत होईल. मात्र हा 2 दिवस जो आजचा पाणी पुरवठा बंद असेल, उद्या कमी दाबाने पाणी पुरवठा असेल. त्यामुळे navimumbai महानगरपालिकेने नवी मुंबईकर जनतेला आवाहन केलेलं आहे की 2 दिवस पाणी जपून वापरा, काटकसरीने वापरा आणि त्यानंतर पाणी पुरवठा हा सुरळीत असणार असल्याचं navimumbai महानगरपालिकेने नवी मुंबईकर जनतेला सांगितलेलं आहे.
निश्चित,
रिद्धी.
अगदी शिल्पा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.